लहान भाऊ मोठा भाऊ म्हणत भाजपा शिवसेनेची तशी वाटणीच झाली, तुकडे पडले. पण या निवडणुकीत एकूणच काहीही चित्र असलं तरी uddhav thackeray मात्र महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ म्हणून आपली प्रतिमा उंचावतायत. एकीकडे शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह घेऊन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जागांसाठी धडपडत होते, तेव्हा uddhav thackerayंनी सगळ्यात जास्त जागा घेऊन ते महाविकास आघाडीमधले मोठे भाऊ ठरले आहेत. महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं असून 48 पैकी 21 जागा शिवसेना ठाकरेंच्या, 17 काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा 10 जागांवर निवडणूक लढवणार आहे. पण महाराष्ट्रात uddhav thackerayंना मोठा भाऊ बनवणं ही काँग्रेसची मजबुरी आहे की काँग्रेस पक्षानं आपल्या अनेक महत्त्वाच्या जागा uddhav thackerayंसाठी बलिदान दिल्याची खास रणनीती आहे, कारण त्यात काँग्रेसच्या सांगली आणि दक्षिण मुंबईच्या जागांचा देखील बळी गेलाय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर परिस्थिती कशीही असली तरी महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत बऱ्यापैकी जागा जिंकण्यात यश आल्यास uddhav thackerayंच्या माध्यमातून काँग्रेस पुन्हा भाजपा विरोधात मोठी खेळी खेळू शकते, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात आहे. पण निवडणूक पूर्व आघाडीत आपल्या पक्षांच्या जागांची संख्या जास्त ठेवण्यात यश मिळालंय uddhav thackerayंना आणि ही त्यांच्यासाठी समाधानाची बाब आहे. अमोल कीर्तीकर यांच्या उमेदवारीवर संजय निरुपम यांनी uddhav thackerayंना उरले सुरल्या शिवसेना प्रमुख असं संबोधलं आणि त्यावरून काँग्रेसनं निरुपम यांच्यावर कारवाई केली. तसं बघायचं तर एनडीए मध्ये युतीत शिवसेना नेहमीच कनिष्ठ भागीदार होती. 2019 मध्ये भाजपा 25, शिवसेना 23 जागांवर लढली. 2014 मध्ये भाजपा 24 आणि शिवसेना 20 जागांवर. इतकंच नाही तर 2009 मध्ये शिवसेना 22 आणि भाजपला 26 जागा मिळाल्या होत्या. अनेक वर्षांनंतर पहिल्यांदाच uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मोठा भागीदार होण्याची संधी मिळाली आहे आणि त्यामुळेच मुंबईच्या बीएमसी निवडणुकीत उद्धव गटाला बळ मिळण्याची अपेक्षा आहे. मुंबईतील एकूण 6 जागांपैकी ठाकरेंचा पक्ष 4 तर काँग्रेस 2 जागांवर निवडणूक लढवणार आहे. विधानसभा निवडणुकीत ते मोठा साथीदार म्हणून पुढे येऊ शकतात. शिवसेनेत फूट पडली आहे, ठाकरेंकडे कमी नेते आहेत आणि तरी देखील ही परिस्थिती आहे. पण ठाकरेंची शिवसेना मोठा भाऊ बनण्याचं कारण काय, तर ही काँग्रेसची राजकीय खेळी असू शकते, कारण यामुळे भाजपा आणि शिवसेना शिंदे गट अडचणीत आलाय. यावरून हे देखील दिसतंय की काँग्रेस पक्षानं आपल्या घटक पक्षांवर अन्याय केलेला नाही. पण यामागचं आणखी एक कारण म्हणजे काँग्रेसकडे अनेक जागांवर असलेली उमेदवारांची कमतरता, कारण अनेक नेत्यांनी पक्ष सोडल्यामुळे काँग्रेस कमकुवत झाली आहे. विशेषतः मुंबईत काँग्रेसनं या एका चालीनं अनेक गोष्टी लपवून मोठा राजकीय जुगार खेळलाय. महाविकास आघाडीमधली ही वाटणी, ठाकरेंची शिवसेना मोठा भाऊ तर शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटाघाटी आणि भाजपची खेळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.